नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया मस्त अशी खुसखुशीत पाकातली पुरी. चला तर मग पाहूया पाकातली पुरी कशी करायची आहे. इथे मी दोन वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. अगदी त्याच्यात थोडंसं चवीपुरतं मीठ आणि एक साधारण चार चमचे मी साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातल्यानंतर आपण हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. इथे मिक्सरमध्ये आपण मिश्रण फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याची मूठ वाढली म्हणजे मोहन अगदी बरोबर आहे. आता इथे पाणी किंवा दूध असं तुम्ही घालून हे पीठ मळून घ्यायचं. इथे मी आज पाणी घेतलेलं आहे. एक वाटी पाणी घेतलं आहे, पण थोडं थोडं घेऊन आपल्याला घट्टसर पीठ मळायचं आहे. एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता झाकून दहा मिनटं ठेवूया. इथे मी दोन वाटी साखर घेतली आहे. दोन वाटी साखरला एक वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा आपल्याला पाक विरघळवायचा करायचा आहे. पाक अगदी गच्च न करता साखर विरघळली की एक दोन तीन मिनटं करायचं आहे. यामध्ये अगदी थोडंसं केसर घातलेलं आहे, वेलची पूड आणि अगदी चिमूटभर यामध्ये मी खायचा रंग घातलेला आहे पिवळा. खायचा रंग अगदी ऑप्शनल आहे. पाक असा थोडासा चिकट झाला की आपल्याला बंद करायचा, तार वगैरे करायची नाही, जसं आपण गुलाबजामुनला करतो तसा करायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही चिकट झालेला आहे आपला पाक, म्हणजे एक इंची तार तुटते त्याची. गॅस बंद करूया आणि यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यामुळे पुरीला छान चवही येते आणि साखर पुन्हा रिक्रिस्टलाइज नाही होत. आता पुन्हा एकदा आपला रवा छान मळून घ्यायचा आहे. आता रवा छान मळल्यानंतर मी एक मोठी पोळीच लाटते, थोडीशी जाडसर. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्याही लाटू शकता. आणि एक छोट्या झाकणाच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या कट करून घेते. पाकपुऱ्या वेगवेगळ्या पद्धतीने दोन ते तीन प्रकारे केल्या जातात. इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. पुरी यामध्ये घालून घेऊया. मस्त फुलतात ह्या पुऱ्या आणि आपल्याला छान लालसर रंगावर पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आज आपण इथे रवा वापरून पाकपुऱ्या केल्या आहेत, पण अर्धा मैदा आणि अर्धा रवा असं वापरूनही तुम्ही पाकपुऱ्या करतात. अजून एक दुसरा प्रकार असाच आहे, तो म्हणजे दही पाकपुरी.
पीठ मळताना त्यामध्ये दही घातलं जातं. अर्धा मैदा आणि अर्धा रवा करून त्या पाकपुऱ्या बनवतात, त्याला दह्यातली पाकपुरी असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता मस्त अशा लाल रंगावर आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. अजून एक आपण घाणा काढून घेतोय. पुऱ्या तळून झाल्याबरोबर पाक कोमट असताना आपल्याला पाकात घालून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या पुऱ्या झाल्या आहेत, काढून घेऊया आणि लगेचच कोमट पाकात घालायच्या आहेत. पाक अगदी थंड नको आहे आपल्याला, कोमटच पाक हवा आहे. दोन्ही बाजूनी पुऱ्या गोळवून लगेचच काढून घ्यायच्या आहेत. फार वेळ पाकात ठेवू नका. तुम्ही जर दुसरा घाणा होईपर्यंत पुऱ्या पाकात ठेवल्या तर त्या थोड्या नरम पडू शकतात, त्यामुळे लगेचच आपल्याला दोन्ही बाजूनी गोळवून पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या पाकपुऱ्या अगदी मस्त तयार झाल्या आहेत, टम्म फुगलेल्या आहेत आणि चवीलाही खूप छान झाल्या आहेत, खुसखुशीत. नेहमीप्रमाणे माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.